तर जातगणना करणारे निष्पक्ष हवेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आश्वासनांची खैरात नको, अमलबजावणीची प्रक्रिया स्पष्ट करा असं ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे.
चांगली गोष्ट आहे की केंद्र सरकार जनगणना करतंय. जनगणना होणं गरजेचं होतं, कारण इंग्रजांनी केलेली जनगणना होती, त्याच्यानंतर जनगणनाच झाली नव्हती. ती लक्षात येईल आता की जी फुगून आकडा दाखवला होता ओबीसीचा आणि जास्तीचं आरक्षण लोकांचं अतिक्रमण करून जास्तीचं खाल्लं होतं, ते तरी चांगली गोष्ट होईल आता. त्याच्यामुळे उघडं तरी पडत की दूध का दूध पाणी का पाणी होईल, किती संख्या आहे काय आहे, हे तर चांगलीच गोष्ट आहे.
या मागणीवर आत्ता भारत सरकारने केलेली घोषणा निश्चित आशादायक आहे. मात्र ही घोषणा फक्त निवडणुकीच्या पूर्वीची आश्वासनांची खैरात असू नये असं मनापासून वाटतं. आता नेमकं बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही केलेली घोषणा फसवी ठरू नये असं आम्हाला वाटतं, कारण अजूनही घोषणा केली आहे, मात्र ही जनगणना कधी होणार, त्याची नेमकी तारीख काय असेल, त्याचे टप्पे कसे असतील, ही सगळी जी जनगणनेची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने एक्झिक्यूट केली जाईल याबद्दल कुठलीही शास्त्रशुद्ध माहिती या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली नाही.